नवी मुंबईतील नालेसफाई कामांची मनपा आयुक्तांनी केली पाहणी. नवी मुंबई मनपा आयुक्त कैलास शिंदे यांनी नवी मुंबईतील नालेसफाईच्या कामांची पाहणी केली. आयुक्तांच्या पाहणी दौऱ्यामुळे नालेसफाईच्या कामांना गती मिळाली आहे. नवी मुंबईतील शहाण्णव नाल्यांपैकी सत्याहत्तर नाल्यांची सफाई पूर्ण झाली असून उर्वरित एकोणीस नाल्यांची सफाई पुढील आठवड्याभरात पूर्ण होईल, अशी प्रतिक्रिया मनपा आयुक्त कैलास शिंदे यांनी दिली आहे.
अ, पावसाळ्यापूर्वी आपण आता दरवर्षी हा आपला कार्यक्रम असतो. यावर्षीसुद्धा आपण हा कार्यक्रम जरी आचारसंहिता असली तरी सुरू ठेवला होता आणि आज मी मुद्दामहून इथे पाहायला आलो, कारण मी पण बिहारमध्ये ऑब्झर्वर म्हणून असल्यामुळे मला मधल्या काळात व्हिजिट करायला जमलं नाही, परंतु इलेक्शन सुरूच्या होण्याच्या अगोदर मी इथे येऊन गेलो होतो आणि आज जर आपण बघत असाल तर जवळजवळ सगळे नाले आता आपण पूर्ण कंप्लीट केलेले आहेत. आपल्याकडे जवळजवळ शहाण्णव नाले आहेत, त्याच्यापैकी सत्याहत्तर नाले आता पूर्ण कंप्लीट झाले आहेत आणि जे राहिलेले जे आपल्याकडे एक एकोणीस नाले जे आहेत त्याचे कामसुद्धा एक सत्तर टक्क्याच्या वर गेले, तीस टक्के फक्त त्यांचे राहिले आणि पुढल्या पाच दिवसामध्ये तीही नाले पूर्ण सफाई होऊन जातील.
Bureau report, Maharashtra crime spot news, Navi Mumbai.